नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुक्यासाठी बाजार समिती स्थापन व्हावी, शेतकरी व व्यापाऱ्यांची मागणी. माननीय मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे प्रस्ताव दाखल. मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत तालुका स्तरावर नवीन बाजार समित्या स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून त्या पार्श्वभूमीवर कडेगाव तालुक्यात बाजार समिती स्थापन करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. कडेगाव येथील शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय जयकुमार रावल यांच्याकडे निवेदन देऊन ही मागणी पुढे रेटली आहे. या प्रस्तावानुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी बाजार समितीसाठी योग्य जागेचा प्रस्ताव मागवला आहे. त्यानुसार माननीय तहसीलदार यांनी मौजे कडेगाव येथील गट नंबर 386 अ मधील 23.24 हेक्टर गायरान जमीन बाजार समितीसाठी सुचवली आहे. सदर जमीन महाराष्ट्र शासनाच्या नावे असून थोडेफार सपाटीकरणाचे काम केल्यास ती बाजार समितीसाठी अत्यंत योग्य ठरेल असं तहसीलदारांनी नमूद केले आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी, व्यापारी आणि स्थानिक जनतेकडून या जागेवरच बाजार समिती उभारण्यात यावी अशी एकमुखी मागणी होत आहे. शेतमाल खरेदी विक्रीसाठी सुसज्ज सुविधा, दररोज बाजार भरवण्याची सोय तसेच शेतकऱ्यांना थेट व्यवहार करण्यासाठी सुरक्षित आणि पारदर्शक व्यवस्था निर्माण होईल असा विश्वास स्थानिक शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. स्थानिक स्तरावर कृषी विकासास चालना देण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी कडेगाव बाजार समिती लवकरात लवकर स्थापन व्हावी अशी मागणी मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे करण्यात आली. Special report, power marathi news. आपला जिल्हा, आपली power, power marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.